अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth maharaj की जय. गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याच्या पठण केल्याने घरातील वाईट शक्ती, अडथळे, अशुभ वातावरण नष्ट होऊन घरात शांतता निर्माण होते. या ग्रंथातील अध्यायामुळे घरात सात्विक, मंगल आणि सुखद वातावरण तयार होते. हा ग्रंथ श्रद्धेने वाचल्यास नोकरी, व्यवसाय, पैशांची समस्या, कौटुंबिक तणाव यासारख्या अडचणी कमी होतात. घरातील आजारी व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी गुरुचरित्र अत्यंत उपयुक्त मानला जातो. हा ग्रंथ वाचणाऱ्याच्या मनाला मनशांती, एकाग्रता आणि मानसिक संतुलन मिळते. गुरुचरित्र घरात वाचल्याने घरात एकजुटता राहते, प्रेम आणि सौहार्द वाढते. घरात ऐश्वर, समाधान, यश आणि सर्वांगीण प्रगती होण्यास मदत होते. आज आपण ऐकणार आहोत गुरुचरित्राच्या तेजातून जन्मलेली एक नवी प्रेरणादायी कथा, गुरुवर्याची करुणा आणि भक्ताचा परिवर्तन मार्ग. ही कथा आहे जिथे गुरु आपल्या भक्ताला कसे वाचवतात, त्याला धडा कसे शिकवतात आणि त्याचे जीवन उजळून टाकतात. त्यासाठी तर एक तरुण होता, पापाकडे झुकलेला तरुण. कर्नाटकातील गंधर्व नगरी नावाच्या गावात राघव नावाचा एक तरुण राहत होता. घरच्या परिस्थिती चांगली नव्हती, पण राघव मेहनतीही नव्हता. त्याला सोपे पैसे हवेत, चटपटीत जीवन हवे होते आणि या लालसेमुळे तो चुकीच्या लोकांच्या संगतीत गेला. त्याचे मित्र जुगार खेळत, चोरी करत, दारू पीत. राघवही त्यात ओढला गेला. आई दररोज समजवायची, बाळा मार्ग चुकू नको, गुरुचरित्र वाच, चांगली संगत ठेव. पण राघव हसायचा, आई गुरुचरित्राने पोट भरत नाही. एके दिवशी त्यांचे सर्व चुकीचे धंदे गावकऱ्यांना समजले. लोकांनी त्यांना हकलून दिले. राघवचे आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झाले. परंतु आईची करुणा आणि गुरुचरित्राचा प्रसाद कसा मिळाला हे आता आपण बघू. राघव घरी आला तर आई आजारी पडलेली. ती म्हणाली, बाळा, माझ्याकडे फार वेळ उरला नसेल. माझी एक शेवटची इच्छा आहे. गुरुचरित्राचे सात दिवस पारायण कर.
राघव मनात अनिच्छा असूनही मान्य करतो, कारण आईची अवस्था गंभीर होती. पहिल्या दिवशी वातावरण शांत झाले. राघवच्या मनात एक अज्ञात स्थिरता येऊ लागली. दुसऱ्या दिवशी त्याच्या वाचनात शरणागताच्या रक्षणासाठी गुरु येतात हा उपदेश आला. तिसऱ्या दिवशी राघव झोपला तेव्हा एक साधू स्वप्नात दिसले. ते म्हणाले, बाळा, पापाच्या वाटेने तुला शांती मिळणार नाही. सत्याने चाल, मी तुझ्या सोबत आहे. राघव घाबरून उठला. तो पहिल्यांदा गंभीर झाला. चौथ्या दिवशी आणि पाचव्या दिवशी त्याच्या मनात अपराधीपणा वाटू लागला. तो पूर्वी ज्या लोकांना त्रास दिला होता त्यांची क्षमा मागण्याचा विचार त्याच्या मनात येऊ लागला. सातवा दिवस प्रातःकाल. आईचा श्वास कधीही थांबेल अशी अवस्था होती. राघव रडत होता, गुरुदेव, माझे सर्व पाप माझ्यावर द्या, पण माझ्या आईला वाचवा. तेवढ्यात घराबाहेरून भजनाचा नाद ऐकू येतो. एक तेजस्वी साधू दारात उभा होता. गुरुवर्य नरसिंह सरस्वतींचा दूत. त्यांनी घरात पाऊल टाकताच वातावरण शांत झालं. ते म्हणाले, मातेची सेवा म्हणजे सर्वश्रेष्ठ धर्म. तुझ्या अंतर्मनातील बदल पाहून गुरु प्रसन्न झाले आहेत. साधूंनी आईच्या कपाळावर हात ठेवला. क्षणात तिचा श्वास नियंत्रित झाला. डोळे उघडले. अचानक त्या साधूंचं रूप प्रकाशमय होत गेलं आणि ते अदृश्य झाले. राघवला कळलं की हे साधू साधे नव्हते, तो गुरूंचाच कृपा आशीर्वाद होता. राघवचे संपूर्ण परिवर्तन व्हायला सुरू झाले. आई बरी झाल्यावर राघवने आपल्या जुन्या सर्व वाईट सवयी सोडल्या. ज्या लोकांना त्याने दुखावले होते त्यांच्या घरी जाऊन माफी मागितली. गावातील लोक त्याचे बदललेले रूप पाहून थक्क झाले. राघव मग भिक्षुकांना अन्न देऊ लागला, गरीब मुलांना शिकवू लागला, गुरुचरित्राचे पारायण करू लागला. हळूहळू त्याचे जीवन उजळलं. गावात त्याचा सन्मान वाढला, घरात सुखशांती आली आणि अंतःकरणात आध्यात्मिक जागृती झाली. एका दिवशी राघव ध्यानात बसला असताना तेज तेजस्वी साधू पुन्हा आले आणि परत दिसले त्याला. ते म्हणाले, हे बाळा, जो गुरुचरित्राचा आधार घेतो, जो सद्वर्तनाने चालतो, जो आई वडिलांचा आदर करतो, त्याच्या जीवनात मी सदैव सोबत असतो. दुसऱ्यांना प्रकाश दे आणि स्वतःही प्रकाश बन. हे सांगून ते अदृश्य झाले. राघव आनंदाश्रूंनी नतमस्तक झाला.
तर बघा मित्र हो, ही कथा होती एका पापी तरुणाच्या परिवर्तनाची, गुरुकृपेमुळे जीवन उजळून निघालेची. तर गुरुचरित्र वाचल्याने काय काय फायदे होतात हे आपण बघितलेले आहे. म्हणून श्रद्धेने वाचल्यास आपल्या भरपूर अडचणी, समस्या ह्या गुरुचरित्राच्या पठणाने दूर होत असतात. आरोग्यात सुधारणा होते, कष्ट, संकटे, अडचणी दूर होतात, घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते, घरातील नकारात्मकता दूर होते, शांती आणि मानसिक स्थैर्य मिळते. गुरुचरित्र वाचण्याने घरातील, कुटुंबातील मतभेद कमी होतात, शुभ फल आणि सुख समृद्धी मिळते. पितृदोष, कुटुंबातील जुन्या अडचणी दूर होतात, वैवाहिक समस्या सुटतात, घरात सुख आणि समृद्धी लाभते. अशा प्रकारे गुरुचरित्राचे अनेक फायदे आहेत. म्हणून आपण घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे दर सहा महिन्यातून एकदा नक्की करायला हवे. तुम्हाला आजची ही संपूर्ण कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.